अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे श्री दत्तनगर श्री दत्त मंदिर येथे, दत्तनगर विश्रामबाग सांगली. बघा, सुंदर असं दत्त मंदिर विश्रामबागमध्ये आहे. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त आणि ओम असं सुंदर असं इथं आहे बघा, बघू शकताय तुम्ही. श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि आतमध्ये सुंदर अशी गुरुदेव दत्तांची मूर्ती, अत्री ऋषी आणि
माता अनुसुया यांचे पुत्र.
गुरुदेव दत्त. श्री दत्त मंदिर येथे दर्शन, पूजा, कीर्तन, भजन करणे व सामाजिक बांधिलकीसाठी भागातील सार्वजनिक प्रश्नांसाठी चर्चा करण्यास येथे परवानगी आहे. येथे कोणतेही राजकीय सभा किंवा धार्मिक याबाबत चर्चा व कार्यक्रम करण्यास परवानगी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.